चालू केला आणि अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ती टीका करतोय. सुसंस्कृत राजकीय घराणे असलेलं मोहिते पाटील घराणे हे त्यांच्याकडे संयम आहे, पण ती टीका टिप्पणी आम्ही वाचल्यानंतर आम्ही संयम सोडून सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र घेऊन या ठिकाणी शांततेच्या मार्गाने निवेदन दिलेलं आहे. पण आमचा संयम हा सुटू शकतो. त्यामुळे आत्ताच या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून एकच सांगू शकतो, राजकारण करायचं असेल तर संविधानिक आणि स्वच्छ चारित्र्याच्या मार्गाने राजकारण करा. असले डाव प्रतिडाव करून सोशल मीडियावर बदनामीकारक जर करत असाल तर आम्ही इथून पुढे सहन करणार नाही.
अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नीरज उबाळे साहेबांना आता तुम्ही निवेदन दिलेलं आहे. मग तुम्ही निवेदन दिल्यानंतर साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन केलं?
साहेब म्हणाले की तुमच्या निवेदनाचा मी पुरेपूर अभ्यास करतो, वाचन करतो आणि जो कोणी या पाठीमागे आहे त्याला सायबर सेलच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यावरती संविधानिक मार्गाने कायदेशीर गुन्हा दाखल करतो, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
या गोष्टीला आज काय कारवाई होणं अपेक्षित आहे आणि कारवाई न झाल्यास पुढचं नियोजन काय असणार?
सुरुवातीला आज कारवाई न झाल्यास आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे, इथून पुढच्या मार्ग आज जरी आम्ही संविधानिक मार्गाने आलोय, आमच्या शांततेचा अंत इथून पुढे कोणीही बघू नये. आणि जर या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, इथे असलेला सबंध मोहिते पाटील परिवारावरती प्रेम करणारा कार्यकर्ता या ठिकाणी उभा आहे. त्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो, जर मोहिते पाटील परिवाराचं बदनामीकारक जर आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह टीका टिप्पणी जर नाही थांबली तर आम्ही रस्त्यावर उतरून जशा तसे उत्तर देऊ.
आपण काय?
निश्चितपणे आता जे वकील साहेबांनी सांगितलं की मोहिते पाटील परिवार हा महाराष्ट्राच्या राजकारणातला सुसंस्कृत घराणा आहे. वेळोवेळी दिशाहीन वक्तव्य पोस्ट करणं, त्याचबरोबर अफवा पसरवणं, ज्याच्यातलं त्याला काही नॉलेज नाही, कारखाना म्हणजे काय त्यांना माहिती आहे, पण त्याच्यावरती लिखाण करणं. या मोहिते पाटलांचं एक वैशिष्ट्य आहे घराण्याचं, 80% राजकारण आणि 20%, 80% समाजकारण, 20% राजकारण आणि 80% विकासाचं कारण त्यांच्या मागे दडलेलं आहे. हे असं सगळं असताना वेळोवेळी असं दिशाभूल करून लोकांच्यात, नागरिकांच्यात एक संभ्रमावस्था, दिशाहीन परिस्थिती निर्माण करायची, गावामध्ये परिसरामध्ये एक वातावरण दूषित करायचं. परंतु याला कोणी आम्ही बोलता पण बळी न पडणारे कार्यकर्ता एकत्र आला, निष्ठावंत कार्यकर्ता एकत्र आला आणि या असल्या कारवाईवर निश्चितपणे कारवाई करू असं आता उबाळे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की कायदेशीर मार्गाने आम्ही याची सखोल चौकशी करू आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यावर कारवाई करू म्हणून आम्हाला आश्वासित केलंय.
तर आता आपण पाहिलं.
फेसबुकच्या माध्यमातून किंवा पडद्याआड लपून राजकारण जर करत असतील आणि मोहिते पाटील परिवारावर असं चिखलफेक जर वारंवार होत असेल, खूप दिवस झाले हे सगळं चाललंय, पण ते सगळं चुकीचं आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नवीन सांगायची काही गरज नाही. तरी इथून पुढे हे सगळं सहन केलं जाणार नाही. यायचंच असेल ना समोर येऊन बोलतो उत्तर द्यायला आमचे गल्लीतले पोरं काफी आहेत, आम्हाला यायची गरज पण नाही. आणि हे जे पडद्याआडून काम चाललंय ना आणि चिखलफेक करताय, परिवाराला बदनाम करताय, परिवाराला नावं ठेवताय. अहो इथं 80 वर्ष नाही 100 वर्ष झालं त्यांचं राज्य आहे आणि गाव कसं आहे ते कुणाला सांगायची गरज नाही. बाहेरच्या लोकांनी येऊन इथं उत्मात वाचू नये, माजू नये आणि माळशिरस तालुक्याचं वातावरण दूषित करू नये ही विनंती करते. ह्याचं जर उत्तरच द्यावं लागलं, फक्त आम्हाला आमचे संस्कार नडतायत, शिवरत्नवरून येणारे आमचे संस्कार आम्हाला नडतायत म्हणून आम्ही शांत आहोत. ह्याचा असं समजू नये की उत्तर देता येत नाही. फक्त असं आहे की हाती हाती चले बाजार और कुत्ते भुके हजार, लक्षात ठेवावं.
या निवेदन देण्याकरता तुम्ही इथं आलात, तुम्ही मोहिते पाटलाचे खंदे समर्थक किंवा कार्यकर्ता म्हणून आलात का अकलूजची नागरिक सामान्य जनता म्हणून तुम्ही इथं आलात?
सगळ्याच बाजूने आलोय. एक तर महिला म्हणून आलोय आधी, तर या महिला भगिनी आहेत आमच्या, इथं महिला सुरक्षित आहेत. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगते, अकलूजमध्ये माळशिरस तालुक्यामध्ये महिला सुरक्षित आहेत, सगळ्यात महत्वाचं. आम्हाला बाहेरच्या लोकांचं राज्य नकोय आणि ते आम्ही कधी होऊ देणार नाही. जे दोन दोन वेळा पडलेत ना त्यांनी इथे येऊन मुजोरा करू नये अशी विनंती करतोय. आमचे संस्कार आहेत आम्हाला शिवरत्नहून आलेले की आपण उत्तर द्यायचं नाही आणि ते आम्ही पाळतोय आणि तसंच पाळतही राहणार नाही, राहणार आहे. पण इथून पुढे नाही चालणार. कारण कसं असतंय, कुराणमध्ये पण लिहिलंय की अत्याचार करणाऱ्याला 2 वेळा 4 वेळा माफ करावं, पण प्रत्येक वेळा माफ करावं हेही चूक आहे. हे लक्षात घ्यावं सगळ्यांनी आणि इथून पुढची वाटचाल करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.